माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाला त्रिनेत्र नाव हे कसं पडलं आणि हा तिसरा नेत्र जो आहे तो देवाने धारण कसा केला ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. ह्याचं रहस्य आज आपण बघणार आहोत. विष्णू परमात्म्याचा नियम होता एक, रोज शिवपूजन केल्याशिवाय अन्न ग्रहण करायचं नाही, पाणीही प्यायचं नाही. अशा नियमानं अनेक वर्ष विष्णूनं शिवाचं पार्थिव शिवलिंग निर्माण करायचं, पूजन करायचं आणि त्याच्यानंतरच अन्न पाणी ग्रहण करायचं असा नियम बरेच वर्ष अशा नियमानं पूजन केलं. आणि पुन्हा विष्णूला राक्षसाचा संहार करण्यासाठी शस्त्र कमी पडू लागलं, म्हणून ती प्राप्त करून घेण्यासाठी एक नियम धरला. विष्णूने रोज हजार कमळ महादेवाला व्हायचा असा नियम धरलेला आहे. मग हे विष्णू परमात्म्यानं कैलास मानसरोवरावरून हजार कमळ गोळा करून आणायचे. तिथंच एक गुहा होती, तिथं पार्थिव लिंगाची निर्माण करायचं आणि त्या महादेवाला आसन घालून बसून हजार कमळ व्हायचे. आधी पूजन करायचं, महादेवाचा अभिषेक करायचा. अभिषेकाचं सुद्धा खूप महत्त्व सांगितलेलं आहे. महादेवाच्या अनेक प्रकारचे अभिषेक सांगितले. मग ह्या विष्णूने आधी महादेवाचं पूजन करायचं, जलानं अभिषेक करून स्थापना करून शिवसहस्त्र नामावली म्हणून ही हजार कमळ व्हायचे. अशा प्रकारची पूजा लाखो वर्ष विष्णूने केली आणि शिव प्रसन्न झाले. परंतु सत्व बघितल्याशिवाय देव कोणतंही फळ देत नाही किंवा परीक्षा घेतल्याशिवाय फलाची प्राप्ती होत नाही. तसंच महादेवानं ठरवलेलं आहे, आता विष्णूला तर त्याच्या तपश्चर्याचं फळ द्यायचे. मग परीक्षा बघायचं ठरवलं आणि परीक्षा बघत असताना महादेवानं त्या कमळाच्या फुलामधलं एक फूल गायब केलेलं आहे, अदृश्य केलेलं, काढून घेतलं. विष्णू परमात्मा पूजेला बसले आणि पूजा करत असताना फुलं मोजून घेतले, आसन टाकलं आणि पूजेला बसले. विष्णू पूजा करत असताना पूजा पूर्ण झाल्याशिवाय उठत नव्हते. पूर्ण पूजा करायची, आरती करायची आणि नंतरच आसन सोडायचं, असा त्यांचा नियम होता. आणि खरं तर महादेवाच्या पूजनाचा हाच नियम असतो. महादेवाची पूजा करत असताना मधी उठू नये असं म्हणतात. मधी जर उठलं तर शिवाचा कोप होतो असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून विष्णू पूजनाला बसले. पूजन करत असताना अभिषेक करून सर्व प्रकारचं भस्म लावून, अक्षदा वाहून, अनेक उपचार करून परमात्म्याची पूजा केली आणि कमळ व्हायला सुरू केलं. कमळ वाहत असताना शिवाच्या सहस्त्रनामाचा उच्चार करून विष्णूनं कमळ वाहत होते. एक कमळ वाहिलं की एक नाव घ्यायचं, अशा प्रकारे हजार नावं घेऊन हजार कमळं व्हायचे असा नियम होता. आणि कमळ वाहत असताना एक कमळ कमी पडलं. एक कमळ कमी कसं पडलं असं विष्णूला वाटू लागलं. आणि नियम तर होता उठायचं नाही, आता काय करायचं म्हणून विष्णू परमात्म्याने विचार करू लागले, आता काय करावं. तर त्यांच्या लक्षात आलं की ईश्वरानं आपल्याला ह्या आपल्या ध्येयावर सुद्धा कमळ दिलेले आहे. आपल्या आपल्या नेत्राला आपण नेत्र कमळ म्हणतो, कर जे हात आहेत दोन त्याला कर कमळ म्हणतो, मुख कमळ म्हणतो. अशा प्रकारे कमळ आपल्याला सुद्धा दिलेले आहेत. आणि तसा विचार करून विष्णूने आपला एक नेत्र कमळ काढला आणि महादेवाला वाहिला आणि आपल्या हजार कमळ जे रोज व्हायचा नियम होता तो नियम पूर्ण केला. रक्ताची धार वाहू लागलेली आहे आणि त्या पार्थिव लिंगातून महादेव प्रगट झाले. त्या लिंगाचं नाव हरीश्वर असं आहे. हरीनं आणलेला शिवा ईश्वर हा हरीश्वर, हरिहरेश्वर किंवा हरीश्वर हा लिंग प्रगट झाला आणि विष्णू परमात्म्याला वर दिलेला आहे. विष्णू परमात्म्याला सुदर्शन चक्र दिलं आणि विचारलं काय पाहिजे म्हणून. विष्णू परमात्म्यानं त्यांना सांगितलेलं आहे, पालनाचं काम करत असताना मला शास्त्र कमी पडतात म्हणून मी शास्त्रासाठी ही तपश्चर्या केलेली आहे. तेव्हा महादेवानी तो नेत्र धारण केला आणि तोच नेत्र कंपाळी धारण केला म्हणून हाच तिसरा डोळा आहे. विष्णूनं शिवाला वाहिलेला तिसरा डोळा महादेवानं स्वतः धारण केला. विष्णूची जखम जी होती ती बरी झाली, पुन्हा नेत्र प्रदान केला आणि तो नेत्र जो वाहिला तो विष्णूच्या भक्तीचं प्रतीक म्हणून विष्णूला सांगितलं, मी अखंड तुझा नेत्र कंपाळावर धारण करेल आणि आज मी त्रिनेत्र झालो. आतापर्यंत दोन नेत्र होते पण आता मला तिसरा नेत्र प्राप्त झाला म्हणून त्यावेळेसपासून महादेवाला त्रिनेत्र हे नाव पडलेलं आहे. शिवपूजन करत असताना जशी विष्णूनं पूजन केलं तसंच पूजनाचा विधी आहे महादेवाच्या. महादेवाचं पूजन करत असताना उठू नये, आपण सुद्धा तशीच पूजन करावं. तर आपण आपलं तसं पूजन होत नाही. आपण पूजन करत असताना उदबत्ती विसरली उठतो, दूध विसरलं उठतो, आणखीन काही साहित्य पूजेचं विसरलं तर उठतो. आपली शिवपूजा नसते तर उठपूजा असते आणि अशी पूजा करण्यामुळं आपल्याला त्या पूजनाचं फल प्राप्त होत नाही. पूजनाचं फल प्राप्त करून घेण्यासाठी आसनावर बसल्यानंतर आरती झाल्यासच उठावं. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.